जय शिवराय मित्रांनो, MPSC योद्धाच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुमचं स्वप्न आहे PSI, STI, ASO किंवा SR व्हायचं? मग ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत अगदी पहिल्याच प्रयत्नात हे पद कसे मिळवायचे, तेही अगदी प्लॅनसह. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्य शासनातील प्रतिष्ठित पदांसाठी MPSCमार्फत गट ब पूर्वपरीक्षा घेतली जाते. या परीक्षेत 100 प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्न हा 1 मार्कचा असतो. परंतु 4 चुकीचे उत्तर दिल्यास 1 मार्क नक्कीच वजा होतो. तुमच्याकडे असतो फक्त 1 तासाचा वेळ. म्हणूनच या परीक्षेत वेग, अचूकता आणि अभ्यासाचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. पूर्वपरीक्षेचा उद्देश फक्त योग्य उमेदवारांची निवड करणं एवढाच आहे. कट ऑफ पार केल्यावरच पुढच्या टप्प्यास पात्र होता येतं, म्हणजेच मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षा ही खरं तर गेम चेंजर आहे. यामध्ये असतात 2 पेपर, पेपर 1 आणि पेपर 2. प्रत्येक पेपरमध्ये 100 प्रश्न आणि प्रत्येक 200 मार्काचे, म्हणजेच एकूण 400 मार्क्स. हे मार्क्स ठरवतात तुम्ही अंतिम यादीत येणार का नाही ते. आणि लक्षात ठेवा, फक्त PSIसाठी मुलाखत आणि 60 मार्कची ग्राउंड टेस्टही असते. म्हणूनच हे परीक्षा पद्धती समजून घेतली नाही तर अभ्यास चुकतो. सर्वात पहिला टप्पा पूर्वपरीक्षा. वेळ असतो फक्त 1 तास, प्रश्न असतात 100, गुण असतात 100. पण लक्षात ठेवा, 4 चुकीचे उत्तर बरोबर 1 मार्क वजा होतो. आता विषय पाहूया, कोणत्या विषयात किती मार्क्स असतात. इतिहास 10 मार्क्स, भूगोल 10 मार्क्स, राज्यशास्त्र 15 मार्क्स, अर्थशास्त्र 15 मार्क्स, सामान्य विज्ञान 15 मार्क्स, चालू घडामोडी 15 मार्क्स, गणित व बुद्धिमत्ता 20 मार्क्स. या पेपरचा अभ्यास पक्का केला तर पूर्वपरीक्षा अगदी सहज पास होता येते. पण खरं युद्ध तर पुढे आहे. पूर्वपरीक्षाच कट ऑफ पार केला की आपण पात्र होतो मुख्य परीक्षेसाठी. आता इथेच खरा रिझल्ट तयार होतो. मुख्य परीक्षा एकाच दिवशी 2 पेपर असतात. पेपर 1 मराठी व इंग्लिश ग्रामर. मराठी ग्रामर 50 प्रश्न असतात, त्यात व्याकरणावरती 26 प्रश्न, शब्दसंग्रहाचे 19 प्रश्न आणि उतार्यावरती 5 प्रश्न. तसेच इंग्लिश ग्रामरचे 50 प्रश्न असतात, ग्रामरवरती 25 प्रश्न, व्होकॅबवरती 20 प्रश्न, पॅसेजवरती 5 प्रश्न. एकूण 100 प्रश्न 200 गुणांना असतात. आणि पेपर 2चे विषय इतिहास, पर्यावरण, राज्यव्यवस्था, अंकगणित बुद्धिमत्ता, विज्ञान तंत्रज्ञान, चालू घडामोडी, अर्थशास्त्र आणि RTI हे कायदे असतात. पेपर 2मध्ये थोडं स्मार्ट वाचन केल्यास जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात. मित्रांनो, परीक्षा जिंकायची असेल तर रणनीती पक्की असायला हवी. आणि ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली का? मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा. तसेच तुमचं टार्गेट कोणतं आहे, PSI आहे, STI आहे की SI आहे की SR आहे, हे नक्की आम्हाला कळवा. आणि अशाच फायदेशीर व्हिडिओसाठी MPSC Yoddha YouTube channel तसेच इंस्टाग्राम पेज फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.